सुरू होईल, मात्र सगळं वातावरण शांत झाल्यानंतरच योग्य तो निर्णय घेतला जाईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. 6 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी लाठीचार्जला सुरुवात केली आणि अवघ्या काही मिनिटात पोलिसांनी हा जमाव पांगवलेला आहे. रेल्वे ट्रॅकमध्ये मोठ्या संख्येनं आंदोलक जमले होते. रेल्वे स्टेशन्सवर सुद्धा, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या दोन्ही प्लॅटफॉर्मवर सुद्धा आंदोलकांनी मोठी गर्दी केली होती आणि त्यामुळे काही काळ इथे तणाव निर्माण झाला होता. तणाव जवळपास 9 तास होता, कारण 9 तासांपासून हा रेल रोको करण्यात आला होता. आंदोलक तिथून हटायला तयार नव्हते. एकच मागणी होती, आरोपीला ताबडतोब फाशी देण्याची. आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी. आपण लेखी आश्वासन द्यायलाही तयार असल्याचं सांगितलं होतं. परिमंडळ 4चे उपायुक्त डॉक्टर सुधाकर पाठारे हे देखील Badlapur स्थानकावर आले, त्यांनी आंदोलकांशी चर्चा केली. मंत्री गिरीश महाजन हे देखील आले होते. तर स्टेशन बाहेर आता काही आंदोलक जमलेले आहेत, त्यांनाही पांगवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातो आहे. चार वेगवेगळे दृश्य आपण पाहतो आहोत.
स्थानकात सकाळी 10 वाजतापासून सुरू असलेलं रेल रोको आंदोलन अखेर पोलिसांनी मोडीत काढलेलं आहे. तब्बल 8 तास हे आंदोलन सुरू होतं. याच ठिकाणी जवळपास 400 ते 500 आंदोलक जे आहेत ते रेल्वे रुळामध्ये ठिय्या करून बसलेले होते. अगदी सकाळी 10 वाजतापासून या रेल रोको आंदोलनाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर या आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणचे पोलीस उपायुक्त, त्याचप्रमाणे GRPचे पोलीस आयुक्त, त्याचप्रमाणे IPS अधिकारी असतील ठाणे जिल्ह्यातले आणि मुंबईतले, त्याचप्रमाणे या ठिकाणी काही राजकारणी देखील आलेले होते. मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी येऊन आंदोलकांशी संवाद साधला. मात्र आंदोलक एकाच मागणीवर ठाम होते, ते म्हणजे या नराधम आरोपीला फाशी देण्यात यावी. मात्र ही मागणी पूर्ण होण्यासारखी नव्हती आणि हीच बाब या आंदोलकांना समजावून सांगितली जात होती. मात्र आंदोलक कुठलीही गोष्ट समजून घेण्याच्या मानसिकतेत नव्हते आणि त्यामुळे हे आंदोलन संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चाललं आणि अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करून ही संपूर्ण जागा जी आहे ती रिकामी केलेली आहे. आपण पाहतोय संपूर्ण Badlapur रेल्वे स्टेशन जे आहे ते आता रिकामं झालेलं आहे. त्या बाजूला आपण पाहिलं तर आंदोलक त्या बाजूनी पळून गेलेले होते. हा चपलांचा खच संपूर्ण प्लॅटफॉर्मवर पडलेला आहे आपण पाहतोय आणि मोठ्या प्रमाणात पोलीस हे आता प्लॅटफॉर्मच्या बाहेर देखील गेलेले आहेत, कारण आंदोलक तिकडच्या बाजूनी पोलिसांवर दगडफेक करत होते. त्यामुळे पोलीस आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर जाऊन देखील आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आपण पाहिलं तर अगदी सकाळपासून सुरू असलेले आंदोलन ऐकण्याच्या मानसिकतेत नसलेले आंदोलक आणि पोलिसांनी अवघ्या 5 मिनिटात रिकामं केलेले हे स्टेशन, हे दृश्य आपण पाहू शकतोय. या ठिकाणी खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणात मॉब सकाळपासून होता हे आता खरं वाटणार नाही, परंतु पोलिसांनी अवघ्या 5 मिनिटांमध्ये संपूर्ण Badlapur रेल्वे स्टेशन रिकामं केलेलं आहे. अर्थातच चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी दिवसभर केला, मात्र कुठल्याही चर्चेतून या ठिकाणी आंदोलनावर तोडगा निघत नव्हता आणि त्यामुळे अखेर पोलिसी कारवाई करत, पोलिसी बळ वापरत पोलिसांनी संपूर्ण Badlapur रेल्वे स्टेशन 5 मिनिटात रिकामं केलंय. कॅमेरामन संतोष पालवणकर सोबत निनाद करमरकर, NDTV Marathi, Badlapur.
आजच्या या घटनेचा, या आंदोलनाचा थोडक्यात आढावा आणि त्यानंतरच्या लाठीचार्जचा आढावा आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी मांडलेला आहे. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत रेल रोको केला होता. तब्बल 9 तास रेल रोको करण्यात आलेला होता आणि 6 वाजण्याच्या सुमारास या आंदोलकांना पांगवण्यासाठी अखेर पोलिसांनी लाठीचार्जला सुरुवात केली आणि अवघ्या काही मिनिटात हा रेल्वे मार्ग खुला केलेला आहे. मात्र अद्याप तिथून रेल्वे वाहतूक सुरू करण्यात आलेली नाही आहे. रेल्वे मार्ग पूर्णपणे सुरक्षित आहे अशी खात्री पटल्यानंतरच इथून रेल्वे सेवेला सुरुवात होईल, सुरळीत होईल रेल्वे सेवा. मात्र तुर्तास तरी रेल्वे सेवा अद्याप सुरू झालेली नाहीये. पोलिसांचा बंदोबस्त, कडेकोट बंदोबस्त स्टेशन आणि स्टेशन परिसरात आहेत. या व्यतिरिक्त शहरात सुद्धा पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. शहरात सुद्धा आज दिवसभर काही ठिकाणी तोडफोड झालेली, विशेषतः ज्या शाळेत लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला त्या शाळेत सुद्धा आंदोलक घुसले आणि तिथं देखील त्यांनी तोडफोड केली होती. त्यानंतर आजच्या या आंदोलनाचा मुख्य केंद्रबिंदू होता तो रेल रोकोचा. तब्बल 9 तास हा रेल रोको करण्यात आला होता. या 9 तासांमध्ये पोलीस प्रशासनाकडून, रेल्वे प्रशासनाकडून, अगदी मंत्र्यांकडून, आमदारांकडून सुद्धा या रेल आंदोलकांची समजूत घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र आंदोलक बदले नाही. त्यांची एकच मागणी होती ती म्हणजे आरोपीला आमच्या ताब्यात द्या किंवा त्याला ताबडतोब फाशी द्या. जरी ही मागणी पूर्ण होण्यासारखी नाही असं वारंवार समजावून सांगण्यात आलं असलं तरी सुद्धा आंदोलक मात्र काही ऐकायला तयार नव्हते. काही आंदोलकांनी प्रतिकात्मक पुतळा आणून त्याला फाशी देऊन आपला निषेध व्यक्त केला, आपला राग व्यक्त केला. मात्र अखेर 6 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी लाठीचार्ज करत हा जमाव पांगवलेला आहे. रेल रोको मोडून काढलेला आहे. तब्बल 9 तास हा जवळपास रेल रोको राहिला. 13 तारखेला, 13 ऑगस्टला शाळेत घडलेल्या प्रकारानंतर त्यावर 16 तारखेला कारवाई करण्यात आली. त्यामुळे पोलीस प्रशासनानं दिरंगाई केलेली आहे असा ठपका ठेवत आंदोलकांनी आज आपला उद्रेक, आपला बदलापूरकरांनी आपला उद्रेक असा या आंदोलनातून मांडलेला आहे. मात्र आज पोलिसांची खरी कसोटी लागली होती. पोलिसांनी वारंवार या आंदोलकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र अखेर त्यांना लाठीचार्ज करावा लागला आणि आता सध्या पोलीस बंदोबस्त स्टेशन परिसरामध्ये आणि बदलापूर शहरात इतरत्र सुद्धा तैनात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आता तैनात आहेत. दरम्यान आंदोलकांकडून सुद्धा पोलिसांवर लाठीचार्ज सुरू झाल्या झाल्या आंदोलकांकडून सुद्धा पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. अगदी स्टेशन बाहेरून सुद्धा काहींनी दगडफेक केली, तर काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं.